मग मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? तर मी तुम्हाला थोडंसं या विहाराचा व्हिडिओ दाखवणार आहे केलेला. तर विहार बघा किती सुंदर, किती स्वच्छ, किती असं या विहारात मन प्रसन्न होतं. माणसाला आलेलं टेन्शनसुद्धा दूर निघून जातं, इथून जाऊसुद्धा वाटत नाही, असं भारी आहे. तर या गावाला आम्ही प्रबोधन घेण्यासाठी आलेलो आहोत. वर्धा वर्धा या जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. जामणी म्हणून गाव आहे. तर या परिसरामध्ये आता आलेलो आहोत. तर सगळे शेताला, सगळे कामाला गेलेले आहेत. तर चला, कुठे वाटलं व्हिडिओ छोटासा टाकावा. आणि हे श हे शूटिंग एक थोडी केलेली टाकणार आहे आणि त्याच्या पुढची एक शूटिंग आहे की अचलपूर म्हणून तालुक्याचं गाव आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. एका महिलेने खूप सुंदर सुविचार सांगितलेले आहे, ते पण मी दाखवणार आहे. तर बघा सर्वांनी नक्की. जय भीम, जय शिवराय सर्वांना. कसे आहात मग मित्रांनो? तर आम्ही प्रबोधन घेण्यासाठी वर्धा या जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. तर खेडेगाव आहे छोटंसं जामणी म्हणून. तर बघा इथलं विहार किती सुंदर आहे. बघा, बघू शकताय, रमाई बुद्ध विहार जामणी किती सुंदर आहे, किती छान आहे. बघू शकताय. हो बघा, किती डिझाईन चांगली आहे. हो का, हे बघा, हे पंचवीस वर्ष झालं विहार बांधून, पंचवीस तीस वर्ष झालं असेल. तर बघा जामणी गोंजी म्हणून बुद्ध विहार. तर दरवाजा किती छान आहे. हे बघा किती सुंदर आहे, किती डिझाईन चांगली आहे. बघा मिस्त्रीनं किती खूप सुंदर असं छान केलेलं आहे, खूप सुंदर आहे. चला मध्ये प्रवेश करूया. बघा फरशी किती सुंदर आहे, स्टाईल फरशी आहे हो बघा. ही पहिल्याच्या काळामध्ये होती ही फरशी अशी. मला ही खूप फरशी अशी आवडतात बरं का, पण आता असल्या भेटत नाहीत. बघा ह्याच्यावर पाय घसरत नाही, काही आपण वाटाय गेलं तरी फुटत नाही. किती सुंदर आहे बघा. आपल्या आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो. हे बघा तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे प्रतिमा फोटो. मध्ये पाहूया. हो बघा मध्ये बघा किती सुंदर आहे विहार. बघा गौतम बुद्ध यांची प्रतिमा व मूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. हा बघा खाली किती सुंदर मांडणी करतात इकडं. विदर्भ या भागामध्ये किती सुंदर आहे. आपले घरंसुद्धा एवढे स्वच्छ नसतात, पण हे सुंदर विहार ठेवतात. हे तर पाहून एवढं मन प्रसन्न होतं की खूप सुंदर असं प्रसन्न होतं. बघा हवं का वर वर किती घोंपा, वर किती उंच आहे, किती छान आहे, खूप सुंदर आहे. बघा बाहेर किती छान आहे. हा बघा, भारतीय बौद्ध महासभा शाखा जामणी. हे तर बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, असं लिहून ठेवतात, सगळे सुविचार हे सांगतात. जय भीम.
जय भीम.
बोला.
एक बाबासाहेबाचं तत्व एक मन आहे का मन में चंगा तर काठोत में गंगा.
हां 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 हां. वा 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 वा, छान.
गंगा बहती है बाई, गंगा बहती है, पैसा बोलता है, पैसा बोलता है भाई, पैसा बोलता है.
हां हां वा.
तो कष्ट करून सन्या दान पुण्य करीन तो बाबासाहेब देईन आपल्याला.
बघा वा. हां. वा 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 वा. बरोबर.
बाबासाहेबांनी दिला आपल्याला, तुम्ही आपण नाही दिला तर भगवान देऊन राहिला.
वा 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 वा, छान छान.
हा तो देऊन राहिला तर आपण पोटभर खाऊन राहिलो, नाही तर काही नाही आहे.
हां, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे. काय ना.
त्यानं त्यानं संविधान लिहिलं, त्यानं संविधानाने सर्व केलं, म्हणून आपल्याला पंधराशे रुपये महिना भेटून राहिला पासष्ट वर्षाच्या बायाले.
वा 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 वा. शब्द काय जिवारी लागायचे, मनाला स्पर्श करून जाणारे शब्द आहेत.
नाही तर भेटत नव्हतं आपल्या वाक्याला नोकर नसती,
वा. हां हां हां, बरोबर आहे ना, खरं आहे ना.
नोकर नसती आपल्या वाक्याले.
नसकी. हां,
हा असे होतं. मग
बरोबर बरोबर. नाही, महिला मंडळ खूप चांगले आहे तुमचं, खूप चांग खूप चांगलं आहे म्हणलं ताई तुमचं महिला मंडळ खूप चांगलं आहे. आज तुमचं वय साठ पासष्ट आहे, पण हे आहे.
त्या पासष्ट वय आहे आमचं. हा
या नगराचं नाव काय आई?
प्रबुद्ध नगर.
प्रबुद्ध नगर.
हा तालुका तालुका
आणि तालुका? हां
तालुका अचलपूर आहे.
अचलपूर,
हां हां,
तालुका अचलपूर हा प्रबुद्ध नगर,
तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
बरं बरं, घेतलं घेतलं घेतलं. हां,
हे प्रबुद्ध नगर बेगमपुरा आहे.
वा वा. हो का, ही अध्यक्षताई आहेत आमच्या.
आणि
हां हां, वा वा, बोला.
तर आता काय सांगा ना, आमचं मंडळ आहे त्रिरत्न महिला मंडळ.
हां हां,
ह्या सर्व आमच्या महिलांचे सदस्य आहेत. मी अध्यक्ष, ही उपाध्यक्ष आणि ह्या सचिव आणि ह्या बाकीचे आमच्या सदस्य.
बर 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 बर. अच्छा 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 अच्छा. वा वा वा.
आता दोन चार पाच वर्ष झाले आम्ही हा विहार इथे चालवत आहे. हे तुम्हाला मी मग सांगितलं की आमच्या विहाराला एक एक अण्णाभाऊ साठे या निधीमधून आम्हाला एक कोटी पाच लाख छप्पन्न हजार निधी मिळाला, त्यामधून हे विहार झाले.
हां हां हां, बघा बघा, एवढं मोठं विहार, खूप सुंदर विहार आहे, छान आहे. आणि खरोखरच असंच कार्य करा, आपल्या गौतम बुद्ध यांची कुठंच कमी पडणार नाही.
कमी नाही पडणार.
हां, तर बघा, बघू शकता विहार किती सुंदर आहे.
आपलं प्रतिमा आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा सुद्धा आहे. आम्ही पहिल्यांदा पाहता आहेत असे दुसरे आहेत पुतळे सोड्याचे मग पण ही किती आज पितळमधून आम्ही पाहू शकाला. तर बघा महिलांनी किती सुंदर अशी इथं पूजा मांडलेली आहे फुलांची, खूप सुंदर आहे. आणि ह्याला काय म्हणतात हे पंच अष्टगंध का?
अष्टगंध. हा
बघा अष्टगंध आमच्या मराठवाड्यामध्ये निळ लावतात, निळटा.
हा तिकडे नीळ लावतात, तिकडे अष्टगंध नाही आहे.
आणि हां ते काय म्हणतात हिंदू धम हिंदू ह्याच्यामध्ये लावतात म्हणतात हिंदू परंपरेमध्ये.
हा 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 नाही,
पण गौतम बुद्धाचंच काय हे आहे ना, काय सांगता येईल का अष्टगंधावर?
ते काय ते कापडही तसेच घालायचे होते, वस्त्रही तसेच अंगावर, आणि ते अष्टगंध लावत होते.
हां
आणि नीड कशाची आहे?
हां बघ
नीड हे तुम्ही आता कोणता खुशीचा कार्यक्रम असला त्याच्यामध्ये माणसाले नीड लावा, पण तिकडे काय करतो, बायाले नीड लावतो आहे ना.
हां हां बर हो तिकडं लावतात आमच्या मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, मुंबई, पुणे तिकडं जे कधी बी लावतात.
तिकडे नांदेड
हे तर जयंतीला लावतात फक्त आहे ना. गौतम बुद्धाचं प्रतीक आहे ना हे निळ.
प्रतीक आहे
हां बरं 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 झालं. म्हणजे त्या काळामध्ये ते लावित होते गौतम बुद्धां, ते भिक्षू ही लावित होते बघा.
भिक्षू. वस्त्र आणि अष्टगंध एक येते.
हां हां असं आहे का?
हा म्हणून अष्टगंध लावा.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. मी हे यूट्यूबला टाकणार आहे. माझं चॅनेल आहे, चॅनेल यूट्यूब चॅनेल हां टाकणार आहे.
हो का?
आमच्या महाराष्ट्रातलं ना समजू घ्या ही कली परंपरा कशी आहे, कशी आहे.
हो का? हो, असं का?
टाकू का यूट्यूबला? हां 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 मग आम्ही आलो, कसं वाटलं आमचं बोलणं चालणं?
टाका टाका टाका, चांगली गोष्ट आहे ना, टाका.
चांग छान वाटलं ना?
चांगलं वाटलं ना. जसं तुम्ही सांगितलं का मी लातूरचे आहे, तर मी ओळखलं, म्या म्हटलं तिकडले मराठवाड्याचे.
हां तर बघा ह्या एक ग्रंथ वाचतात बुद्ध आणि त्याचा धम्म, एवढं खूप सुंदर सांगतात. तर खरोखरच आहे तुमचं अभिनंदन, करावं तितकं कौतुक कमी. <laughs> जय भीम. <laughs> हां जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. <laughs> हां चला अध्यक्षताई जय भीम. हां या आई सगळ्या एवढ्या साफसफाई करतात, विहारात जात्यात येत्यात, सगळ्या महिला मंडळ येत्यात जात्यात. तर खरोखरच त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. जय भीम सर्वांना.